जय शिवराय मित्रांनो, एका नामांकित न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवण्यात आलेल्या बातमीमुळे शेतकऱ्यांच्या मध्ये एक चर्चेचा विषय झालेला आहे की pmKisan निधी योजनेच्या पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात एकत्रितपणे 18,000 रुपये जमा होणार. त्याचबरोबर पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेच्या खात्यात एकत्रितपणे 12,000 येणार. हीच बातमी खरी आहे का? अशा प्रकारे कोणते शासनाचे अपडेट आहे का? यासंबंधी महत्त्वपूर्ण व उपयोगी पडेल अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 13 मार्च रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देण्यात आलेलं होतं. त्या अंतर्गत pmKisan योजनेच्या पात्र असलेले पण आधार सीडिंग नसणे किंवा लँड सीडिंग नसणे किंवा त्यांचा डाटा न दाखवणे, त्यांचे फेरफार वारसाने आले असल्याने सुद्धा त्यांची शेतकऱ्यांची नोंदणी राज्य सरकारकडून न घेणं अशा अनेक कारणामुळे शेतकऱ्यांचे हप्ते आलेले नव्हते. राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना 12व्या हप्त्यानंतर 18व्या हप्त्यापर्यंत हप्ते वितरित केले नव्हते. ज्या शेतकऱ्यांचे हप्ते प्रलंबित होते अशा शेतकऱ्यांना हप्ते आले नव्हते. अशा शेतकऱ्यांचे हप्ते 19व्या हप्त्याबरोबर वितरित करण्यासाठी केंद्र सरकारमार्फत मंजुरी देण्यात आली होती. यासाठीच विशेष अभियान राबवले होते. यामध्ये केंद्र सरकारकडून प्रत्येक राज्य सरकारला योजनेसाठी नोडल अधिकारी नेमण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. यासाठी शेतकऱ्यांची पात्रता राज्य सरकार स्तरावर तपासून ते अधिक शेतकरी या अंतर्गत पात्र असतील त्यांना पात्र करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले होते, परंतु त्यांना 20व्या हप्त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले नव्हते. 20वा हप्ता वितरित करण्यात आला, परंतु 12व्या हप्त्यापासून आलेले हप्ते व डायरेक्ट त्यांना 20वा हप्ता मिळालेला होता. तर हे मधले हप्ते कधी येणार हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडलेला होता. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारचे कर्मचारी तसेच जे शेतकरी पात्र होते त्यांना राज्य सरकारचे कर्मचारी उपलब्ध नसल्याने व त्यांचा डाटा उपलब्ध असतानासुद्धा काही कारणास्तव त्यांना होल्ड ठेवण्यात आले होते. अशा शेतकऱ्यांना हे मानधन देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे पात्र असतानासुद्धा हप्ते मिळाले नव्हते अशा शेतकऱ्यांचे प्रलंबित असलेले सर्व हप्ते वितरित केले जाणार आहेत. PM किसानच्या हप्त्यापासून वंचित ठेवल्यामुळे नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता देखील वितरित केला नव्हता. राज्य सरकारला जी माहिती देण्यात आली आहे. त्यानुसार 93,66,000 शेतकरी PM साठी पात्र होते. ते शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधीसाठी पात्र होते. 12व्या हप्त्यापासून हप्ते वितरित केले जात असताना कधी 88 लाख, कधी 89 लाख, कधी 90 लाख शेतकरी PM किसानचे हप्ते वितरित केला जात होता. 20वा हप्ता वितरित केला जात असताना 92 लाख शेतकरी पात्र केले. एकंदरीत पाहता PM Kisan अंतर्गत 93,91,000 शेतकरी पात्र असताना हा कमी शेतकऱ्यांचा हप्ता जे उर्वरित शेतकरी आले आहेत ते होल्ड होते, ते शेतकरी नमो शेतकरी योजनेपासून वंचित राहिले होते. यासाठी राज्य सरकारकडून काही कागदपत्रे मागवण्यात आलेली होती. गेल्या 15 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता व त्यामध्ये आपण अपडेट घेतलं होतं की फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी याद्या काढलेल्या होत्या. त्या शेतकऱ्यांना तलाठी व कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात भेटून त्यांना त्यांच्यासमोर फिजिकल व्हेरिफिकेशन करायचं होतं. त्यांचे फार्मर ID असतील, शेतीसंबंधित सातबारा असतील, आधार संलग्न बँक खाते असतील, याची संपूर्ण माहिती त्यांना या कार्यालयात जमा करायची होती. असे जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकरी या योजनेच्या अटी शर्तीने शेतकरी 2 फेब्रुवारी 19चे फेरफार, पूर्वीचे फेरफार, त्यानंतर जे शेतकरी मयत आहेत त्यांचे हप्ते बंद झाले, त्यांच्या वारसांच्या ज्या नोंदण्या झाल्या आहेत अशा नोंदण्या आक्षेप करून शेतकऱ्यांना पात्र करणे किंवा पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे हप्ते सुरळीत करणे या प्रक्रिया सुरू आहेत. यामध्ये बरेच शेतकरी पात्र देखील करण्यात आलेले आहेत. जे शेतकरी पात्र आहेत व त्यांचे थकीत असलेले हप्ते त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. साहजिकच PM किसानचे जे हप्ते जमा झाल्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचे थकीत हप्ते राज्य शासनाला द्यावेच लागणार आहेत. त्यामुळे दिलेली बातमी खरी आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याबाबत माहिती दिली आहे. यासंबंधी निर्णय केंद्र सरकारने राज्य सरकारला दिलेले आहेत. आता हप्ता व थकीत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याची कोणतीही टाईमलाईन दिलेली नाही आहे. जे शेतकरी पात्र होतील त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता सोबत जे शेतकरी त्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते थकीत आहेत त्या शेतकऱ्यांना मागील थकीत हप्ते एकत्रितपणे येऊ शकतात. PM किसानच्या हप्ता केंद्र सरकारकडून घोषणा केली जाईल किंवा येणारा PM Kisanच्या हप्त्यासोबत थकीत रक्कम देखील शेतकऱ्यांची येईल, यासंबंधी देखील अपडेट आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच देऊयात. आपल्याला ही माहिती उपयोगी पडेल व आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अशा नवनवीन शेतीविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.